शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, नारळ शेती जर म्हणलं तर दैनंदिन जीवनामध्ये शार्पर खारपड दलदलीयुक्त जमीन देणारं पीक आणि एकदा लावले की आपल्याला 50 वर्षे उत्पादन देणारी जात. बुटकी लोटनमध्ये आजचं लोडिंग चाललं आहे. 19 मे 2025चा व्हिडिओ आहे, जो आपल्याला बुटकी लोटन जातीचा नारळ आहे. लावला की 1.5 ते 2च वर्षात फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. आणि नारळ शेती जर म्हणलं तर आपल्याला कोणत्याही जमिनीमध्ये दलदलीयुक्त शार्पर खारपड अगदी खडकाळ जमिनीमध्ये येणारं पीक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत ग्रीन मलेशियन नारळ, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. आता हे 60 किलोच्या बॅगमधलं लोडिंग चाललं आहे. श्री BR Deshmukh sir retire अधिकारी आहेत. सरांचं गाव आहे मुक्काम पोस्ट लिंबाळा दाऊ, तालुका औसा, जिल्हा लातूर. याच गाडीमध्ये दुसरं लोडिंग असणार आहे. श्री महेश सावंत सर बिझनेसमन, मुक्काम पोस्ट इसाम नगर, तालुका देवणी, जिल्हा लातूर. आता मलेशियन डॉर्फ नारळ जो आहे हा लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होते. आणि आजचं जे लोडिंग चाललेलं आहे ही त्याच भागातील गाड्याचे ड्रायव्हर आहेत. भाऊ, नाव काय आपलं?
माझं नाव अरुण बाबासाहेब पाळवदे. आमचं गाव आहे सासुरा,
तालुका जिल्हा?
तालुका केज आहे आणि जिल्हा बीड आहे.
आता यांच्या केजमध्येच आपण बरेच श्याम ससाने म्हणून आहेत, त्यांना नारळ शेती दिलेली आहे. त्याचबरोबर मस्साजोगमध्ये आपले तांदे डॉक्टर आहेत जे बीडला राहतात केजमध्ये, आणि मस्साजोगला त्यांनी आपल्याकडून 50 एकर फळबाग लागवड केलेली आहे. अशा प्रकारचे आपल्याला लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आपण 60 किलोच्या बॅगमधील आता खोड बनायला लागलेलं झाडाचं आहे आणि सिलेक्शन करून रोपं भरली जातात. आता हे जे 60 किलोच्या बॅगमधलं लोडिंग चालले, 60 किलोच्या बॅगमधलं लोडिंग चाललं आहे. भाऊ, नर्सरी कशी वाटली? आता आपण एक आजच्या व्हिडिओमध्ये ड्रायव्हरांचं मनोगत घेणार आहे.
नर्सरी एकदम भारी,
नर्सरी कशी वाटली आपल्याला?
नर्सरी एकदम खूप भारी आहे. मला आल्यावर इथं खूप मस्त वाटलं आणि खूप अशा पद्धतीची मोठी मोठी झाडं आहेत. मी पहिले पाहिलं त्या आंब्याला, अगदी आंब्याच्या झाडाला आंबे सुद्धा लागलेले आहेत. अशा पद्धतीनं मला अशी महाराष्ट्रात मी ऑल महाराष्ट्रात नव्हे तर ऑल इंडियामध्ये रोप फिरत आहे.
अशी महाराष्ट्रात कुठं नर्सरी बघितलेली का?
तर या ठिकाणी अशी नर्सरी मला कुठेही पाहायला मिळाली नाही. नर्सरी एकच नंबर आहे. आणि ही जी गाडी आहे ही 2691 गाडी ही माझी स्वतःची गाडी असून ऑल इंडियामध्ये कुठेही तुम्हाला कुठूनही कुठेही डिलिव्हरी करायची असेल तर तुम्ही गाडीसाठी आम्हाला संपर्क करू शकता. जसं की खाली मोबाईल नंबर आहे.
ओके. आता जे आपण ड्रायव्हरांचं जे मनोगत घेतलं ते केजमधले आहेत की तिन्ही केजमधल्या ड्रायव्हरांनी जे सांगितलं तर शेतकरी बंधू असे जे आपण बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपे घरपोच देतो आहे. रोप आपल्याला 60 किलोच्या बॅगमधला आहे आणि आपल्याला पोच म्हटलं तर घरपोच हे 1200 रुपयाला रोप बसते. बघू शकतोय आपण फक्त शेतकरी बंधूंची क्वांटिटी पाहिजे कमीत कमी 100च्या पुढे, कारण 60 किलोची बॅग म्हटलं की 100 रोपं झाली की 6 टन बोजा होतो आहे. शेतकरी पण जगला पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये मी 90 रुपयाला केशर आंबा जे माझ्या नर्सरीला 44 वर्षे पूर्ण झाले आहेत, यासाठी मी 1.5 वर्षाचं रोप केशर आंबा 1.5 फूट ते 2.5 फुटापर्यंत उंची असणारं केशर आंब्याचं जे तुम्हाला दर दिला 90 रुपये पोच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. फक्त शेतकरी बंधूंची 1 एकरची ऑर्डर म्हणजे 650 रोपं पाहिजेत, जे आपण इस्रायल पद्धतीनं हायडेन्सिटी सदन पद्धत अशी महाराष्ट्राची लागवड करतोय. तर त्यासाठी केशर आंबा 90 रुपये, हा नारळ आपल्याला 100 रोपं कमीत कमी 1200 रुपयानं घरपोच येणार. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. महाराष्ट्रात जी माझी आता नारळ शेती सक्सेस झालेली आहे, अगदी जालना परतूरमध्ये बाण पाटील असतील, त्याचबरोबर महेंद्र ठाकरे कळवणमध्ये असतील, कुरुल कामतीमधले ननवरे काका असतील, मंगळवेढ्यामधले जे DYSP Bansode साहेब सलगरमध्ये लागवड केल्या, त्याचबरोबर निमजमधले धनाजी पाटील, तसेच वाईमधील सुकुंडे काका असतील, धाराशिवमधले वैजनाथ माळे असतील. आता आंब्याची लागवडी जर म्हटलं तर केशर आंब्याची लागवड विक्रांत गंजे असतील, तामलवाडी टोलनाका आकांक्षा ट्रॅव्हलचे मालक असतील, सुरतगावमधले इंगळे साहेब असतील, तीर्थमधले माजगे असतील, असे सर्व ठिकाणी आपल्या केशर आंब्याच्या लागवडी झालेल्या आहेत. चिंच म्हणला तर चिंच आपली डॉक्टर हेमंत नाईक हिंगणगावमध्ये नगर कल्याण रोड तिथं लागवडी झालेल्या आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुटकी लोटन नारळ जर म्हटलं तरी जमिनीपासून फळधारणा आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष, आणि हे जे BR Deshmukh साहेब रिटायर ऑफिसर आहेत, सरांनी जे रिटायरनंतर नारळ शेती एकदा लावले की 50 वर्षापर्यंत आयुष्यमान असणारं आणि कमी उंचीवरती म्हणजे नारळ जमिनीपासून चालू होतात आणि ज्या नारळामध्ये 400 450 मिली पाणी बुटकी लोटन जात आहे. आता जे आपले गाडी ड्रायव्हर आहेत, भाऊ भाऊ दोघं आहेत आपल्याकडं, त्यांची आता ही 10वी ट्रिप आहे. ते ज्यावेळी कोल्हापूरला येतात त्यावेळी कॉल करतात आदल्या दिवशी की उद्या सर काय भाडं आहे का, तर आपण शेतकरी बंधूंना जशी कमिटमेंट दिलेली असते बुकिंगनंतर आपण घरपोच देतो आहे. तर अशा प्रकारचे नियोजन असतं, सल्ला असतो, मार्गदर्शन असतं. आता ह्या गाडीमध्ये पूर्ण आपण 10 टन माल भरणार आहोत. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. आता जस्टच आपली नारळ शेती कोल्हापूरमधील RD Patil असेल त्यांच्या बागेत आता उत्पादन चालू झालं आहे. साखराळ्यामध्ये निकम सर असतील, वाळव्यामधले मोहिते सर असतील, अशा प्रकारचे आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नारळ शेती जर म्हटलं तर कोणत्याही जमिनीत येता येता ही शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर एक 4 दिवस रोपं ठेवायची आहेत, रोज पाणी मारायचं आहे. आणि रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये, आता याला खड्डा जो आहे तो 2 बाय 2 बाय 2 फुटाचा पाहिजे. आपण मॅन्युअल किंवा JCBनं खड्डा काढू शकतो. खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून नारळाला फक्त मीठ वापरायचं आहे 1 किलो. आता सरांनी जी इतर रोपं सुपारी घेतलेली आहे नारळामध्ये आंतरपीक म्हणून, तर त्याला मीठ किंवा आंब्याला ह्याला कुठल्या झाडाला मीठ वापरू नये. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर 22 टीन आणि 12-61-0 हे आपल्याला ड्रिंचिंग द्यायचं आहे. सातव्या दिवशी द्यायचं आहे. 1 महिन्यानं DAP द्यायचं आहे, त्याला 100 ग्रॅम रिंग पद्धतीनं मातीची भर लावायची आहे. प्रत्येक 2 महिन्याला DAP urea ring पद्धतीने द्यायचं आहे.
काय म्हणत होता?
6 महिन्यातून एकदा ब्ल्यू कॉपर 1919ची आळवणी द्यायची आहे. आणि भेसल डोस जो असतो 6 महिन्याला, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट, मीठ, मोठं मीठ 10-26-26 अशी खतं द्यायची आहेत. तर असं जे लोडिंग पाहतोय आपण, हे हौशामधलं लोडिंग आहे. हौशामध्ये आपली बरीच लागवड आहे. भरत सूर्यवंशी असतील साहेब, त्याचबरोबर किरण जोशी असतील लातूरचे, त्याचबरोबर राजाराम दुधनकर असतील, मनोहर तांडेचे शिक्षक असतील, अशा सर्व ठिकाणी आपल्याला लागवडी झालेल्या आहेत. नारळ शेती म्हटलं तर आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, त्याचबरोबर सर्व नियोजन देणारी नर्सरी. मी स्वतः बेईशागरे आणि महाराष्ट्रात अशा प्रकारचे आपण ज्या बागा दिले, डेव्हलप करून दिलेले आहेत, बघू शकतो आपण. आता आपले जे शेतकरी बंधू आहेत, शेतकरी बंधूंना आपल्याला खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे सर्व मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा 60 किलोच्या बॅगमधला नारळ 1200 रुपये. तयार झाड जर घेतलं तर 150 किलोची बॅग 2500 रुपये पोच बसतं. शासनमान्य नर्सरी अनुदानाला बिल आहे. क्वांटिटीमध्ये असेल तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. याचबरोबर आपल्याकडे चिंच PKM असेल, तसेच लिंबू, फणस, अंजीर, काजू, संत्री, मोसंबी, garden plant, indoor plant, show plant अशी सर्व रोपं मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
50.